मतदान केंद्राध्यक्षांना वेगवेगळ्या प्रसंगी कोणकोणते फॉर्म किंवा जोडपत्रे भरायचे असते व काय कार्यवाही करायची असते. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी सकाळी mock poll घेताना सर्वप्रथम अभिरूप मतदान सुरू करण्यापूर्वी मतदान केंद्रावर येणारे मतदान प्रतिनिधी आपल्यासोबत त्यांचे नेमणूक पत्र घेऊन येतील. त्या आधारे मतदान केंद्राध्यक्षांनी नेमणूक पत्रातील मतदान प्रतिनिधी यांच्या सहीची खात्री करावी. मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिलेल्या प्रत्येक मतदान प्रतिनिधी यांना प्रवेशपत्र म्हणजेच एंट्री पास जोडपत्र बारानुसार देण्यात याव्या व या दिलेल्या प्रवेशपत्राची नोंद जोडपत्र तेरामध्ये घेण्यात यावी. या पत्राच्या आधारेच हे मतदान प्रतिनिधी बदली मतदान प्रतिनिधी यांना गरजेप्रमाणे मतदान केंद्रातून ये जा करता येईल. अशी ये जा करणाऱ्या मतदान प्रतिनिधींची नोंद हालचाल नोंदवही जोडपत्र अकरामध्ये ठेवावी व मतदान प्रतिनिधींना सूचना करावी की मतदान संपण्यापूर्वी एक तास अगोदर कोणत्याही मत मतदान प्रतिनिधीस बदली करता येणार नाही. म्हणजेच मतदानाच्या अगदी सुरुवातीलाच मतदान केंद्राध्यक्ष यांना जोडपत्र बारा एंट्री पास, जोडपत्र तेरा एंट्री पासचा हिशोब तयार करायचे आहे व जोडपत्र अकरा मतदान प्रतिनिधी हालचाल नोंदवही सुद्धा तयार करून ठेवायची आहे. मतदान प्रारंभ होण्यापूर्वीचे घोषणापत्र. मतदान सुरू होण्यापूर्वी म्हणजेच मॉकपोलच्या आधी मतदान केंद्राध्यक्ष यांना जोडपत्र सहा डिक्लेरेशन बाय प्रेसायडिंग ऑफिसर मधील भाग एक मोठ्याने वाचून दाखवायचा आहे. त्याचबरोबर भाग एक वर मतदान प्रतिनिधींच्या सह्या घ्यायच्या आहे. त्याचबरोबर त्यावर स्वतःची सही सुद्धा करायची आहे. या घोषणापत्रावर उपस्थित मतदान प्रतिनिधींची नावे सुद्धा नमूद करावी. यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांना केंद्राध्यक्ष अहवाल जोडपत्र पाच भाग एक mock poll प्रमाणपत्र तयार करायचे आहे. सकाळी साडेपाच वाजता mock poll सुरू करावा व mock poll झाल्यानंतर सी आर सी करून घ्यावे. यानंतर मतदान केंद्राध्यक्ष जोडपत्र पाच मधील भाग एक पूर्णपणे भरतील. व्हीव्हीपॅटमधून ज्या पेपर स्लिप किंवा मतचिठ्ठ्या काढल्या आहेत त्यावर mock poll स्लिप असा शिक्का मारावा व त्या दिलेल्या काळ्या लिफाफ्यात मोहर बंद कराव्यात. मतदान प्रतिनिधींच्या योग्य त्या ठिकाणी सर्व कागदपत्रांवर सह्या घ्याव्या व स्वतःची सुद्धा सही करावी. त्याचबरोबर या जोडपत्रावर मतदान प्रतिनिधींची नावे सुद्धा नमूद करावी. Mock poll झाल्यानंतर आता सात वाजता प्रत्यक्ष मतदानास सुरुवात करण्याआधी मतदान केंद्राध्यक्ष मतदान अधिकारी दोन कडे जातील व मतदान अधिकारी दोन कडे असणाऱ्या नमुना सतरा अ मतदार नोंदवहीच्या शेरा या रकान्यात मतदान केंद्राध्यक्ष स्वहस्ताक्षरात सीयू मधील एकूण मते तपासली आणि ती शून्य असल्याचे आढळून येते असा शेरा लिहितील किंवा इंग्लिशमध्ये "Total in C U is checked and found to be zero" अशी नोंद करतील. आता मतदान सुरळीत सुरू झाले आहे व मतदार येऊन मतदान करून जात आहेत.
अशावेळी जर खालील परिस्थिती निर्माण झाल्या तर केंद्राध्यक्ष यांनी काय करावे याविषयी सुद्धा आता माहिती पाहूया. दुबार किंवा प्रदत्त मत. दुबार किंवा प्रदत्त मत घ्यायची वेळ आली तर मतदान केंद्राध्यक्ष त्यांना पुरविलेल्या प्रदत्त मतपत्रिकांचा वापर करतील. प्रत्येक मतदान केंद्रावर अशा वीस प्रदत्त मतपत्रिका पुरविल्या जातील. अशावेळी मतदाराला प्रत्यक्ष मतदान यंत्रावर मतदान करू न देता प्रदत्त मतपत्रिकेवर मतदान करायला देतील. यासाठी प्रदत्त मतपत्रिकेच्या मागे प्रदत्त मतपत्रिका असा शिक्का मारतील किंवा स्वहस्ताक्षरात प्रदत्त मतपत्रिका असे लिहितील व त्याखाली आपली स्वाक्षरी करतील. केंद्राध्यक्ष यांनी दुबार किंवा प्रदत्त मतांची नोंद नमुना सतरा सीच्या भाग एक मधील बाब क्रमांक आठ व नऊ ब मध्ये घ्यावी. त्याचबरोबर दुबार मतांची यादी मतपत्रिका एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी. दुबार मतांची यादी नमुना सतरा बी मध्ये ठेवण्यात यावी. नमुना सतरा बी वर शेवटी मतदान केंद्राध्यक्ष यांनी आपली स्वाक्षरी करावी. आक्षेपित किंवा आव्हानित मतावेळी करावयाची कार्यवाही. मतदाराच्या ओळखीबाबत उपस्थित मतदान प्रतिनिधी यांनी आक्षेप घेतल्यास त्यांच्याकडून दोन रुपये अनामत रक्कम जमा करून आक्षेपकाला जोडपत्र एकोणवीस मध्ये विहित केल्याप्रमाणे पावती देण्यात यावी. ज्या मतदारांवर आक्षेप घेण्यात आला आहे अशा मतदारांची यादी नमुना चौदा मध्ये करण्यात यावी. मतदाराची सही किंवा अंगठा घ्यावा. जर सहीला किंवा अंगठ्याला मतदार नकार देत असेल तर अशा मतदाराला मतदान करू देऊ नये. ओळखीच्या आक्षेपाबाबत मतदान केंद्राध्यक्ष कसून तपासणी करतील व दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकून घेतील. जर आक्षेप खरा निघाला तर आक्षेपकाला त्याची भरलेली दोन रुपये अनामत रक्कम परत द्यावी व अशा खोट्या मतदाराला पोलिसांच्या स्वाधीन करावे आणि असे करताना जोडपत्र वीस मधील तक्रार ठाणे अधिकारी यांना द्यावी. अशा आक्षेपित मतांची यादी नमुना चौदा मध्ये घ्यावी व शेवटी सदर यादी एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी. त्याचबरोबर आक्षेपित मतांचे पावती पुस्तक, जप्त अनामत रक्कम एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी. यानंतर बघूया जोडपत्र अठरा कधी भरायचे. अंध किंवा दिव्यांग व्यक्तींचे मतदानावेळी जोडपत्र अठरा भरायचे आहे. अंध किंवा दिव्यांग व्यक्ती मतदानास आल्यास व ते स्वतःचे मत नोंदवण्यास निसमर्थ असल्यास त्यांच्यासोबत सहाय्यक घेऊन ते त्यांचे मतदान नोंदवू शकतात. अशावेळी त्यांच्या सहाय्यकाचे सोबत्याचे जोडपत्र अठरा प्रमाणे घोषणापत्र तयार करून घ्यावे. एकाच व्यक्तीला एकापेक्षा जास्त मतदाराचे मदतनीस म्हणून परवानगी देता कामा नये. अशा दिव्यांग व निसमर्थ मतदानाची यादी नमुना चौदा ए मध्ये तयार करावी. शेवटी ही यादी व सोबत्याचे घोषणापत्र एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावे. यानंतर बघूया जोडपत्र चौदाचा उपयोग कधी करावा. ए एस डी यादीतील मतदार मतदानास आल्यास काय करावे. ए एस डी म्हणजे अबसेंट, शिफ्टेड किंवा डेड. ए एस डी मतदारांची यादी जोडपत्र तेरा ए मध्ये स्वतंत्रपणे पुरविण्यात येते. असे मतदार जर मतदानास आले तर मतदान केंद्राध्यक्ष त्यांची ओळखीच्या पुराव्यावरून ओळख पटवतील. मतदान केंद्राध्यक्षांनी अशा मतदारांचे जोडपत्र चौदा मधील घोषणापत्र भरून घ्यावे व ओळख पटल्यास मतदाराला मतदान करू द्यावे. मतदान प्रक्रियेच्या शेवटी सर्व घोषणापत्रे एका स्वतंत्र लिफाफ्यात मोहरबंद करावी.
एखाद्या मतदाराने जर स्वतःहून मतदानास नकार दिला तर अशा मतदारांची नोंद मतदान केंद्राध्यक्ष सतरा सी मधील भाग एक मधील मुद्दा क्रमांक तीन वर घेतील. मतदान अधिकारी दोन त्यांच्याकडील नमुना सतरा अ मध्ये अशा मतदाराची नोंद मतदान करण्यास नकार किंवा मतदान न करता निघून गेला अशी शेरा कॉलममध्ये नोंद करतील. मतदान केंद्राध्यक्षांनी मतदानास प्रतिबंध करणे. नियम एकोणपन्नास एम. एखादा मतदार मतदान प्रक्रियेच्या गोपनीयतेचा भंग करत आहे असे निदर्शनास आल्यास मतदान केंद्राध्यक्ष अशा मतदाराला मत नोंदवू देण्यास प्रतिबंध करून पोलिसांच्या ताब्यात देतील. अशा मतदाराची नोंद नमुना सतरा ए मध्ये घेण्यात आली असेल आणि नंतर मतदानास प्रतिबंध केला असेल तर मतदार नोंदवहीच्या शेरा रकान्यात गोपनीयतेचा भंग असे लिहून त्याखाली मतदान केंद्राध्यक्षांनी स्वाक्षरी करावी. अशा मतदारांची नोंद नमुना सतरा सी मध्ये भाग एक मधील चार यासमोर घेण्यात यावी. व्हीव्हीपॅटवर आक्षेप घेतल्यास मतदान केंद्राध्यक्ष यांनी करावयाची कार्यवाही. एकोणपन्नास एम ए. एखाद्या मतदाराने व्हीव्हीपॅटवर दिसणारी पेपर स्लिप व प्रत्यक्ष बॅलेट युनिटवर केलेले मतदान यावर तफावत असल्याची तक्रार केल्यास किंवा आक्षेप घेतल्यास मतदान केंद्राध्यक्ष प्रथम मतदाराला हा आक्षेप चुकीचा निघाल्यास होणाऱ्या परिणामांची जाणीव करून देतील. म्हणजे कुणी खोडसाळपणे जर असा आक्षेप घेत असतील तर त्यांना समज मिळेल. मात्र तरीही जर मतदार आक्षेपावर ठाम असेल तर अशावेळी मतदान केंद्राध्यक्ष जोडपत्र सतरामधील प्रतिज्ञापत्र भरून घेतील व टेस्ट वोट किंवा चाचणी मत घेतील. आक्षेप खरा आढळल्यास मतदान प्रक्रिया तात्काळ बंद करतील व तसे निवडणूक निर्णय अधिकारी यांना कळवतील. अशा चाचणी किंवा नमुना मतांची संख्या नमुना सतरा सीच्या भाग एक मधील पाच ब मध्ये नोंदवावी. आता बघूया की जर मतदान प्रक्रियेदरम्यान एखादे मशीन बदलवायची वेळ आली तर मतदान केंद्राध्यक्ष यांनी काय करावे. जर mock poll दरम्यान किंवा प्रत्यक्ष मतदानापूर्वी एखादे मशीन खराब झाले तर जे मशीन खराब झाले आहे किंवा सदोष आहे केवळ तेच यंत्र किंवा मशीन बदलवावे. अशावेळी नवीन यंत्रासह mock poll सुरू ठेवावे. प्रत्यक्ष मतदानापूर्वी mock poll दरम्यान जर मशीन बदलवायची वेळ आली तर मतदान केंद्राध्यक्ष त्यांच्या अहवालामधील भाग एक व भाग चार मध्ये याची नोंद घेतील. तसेच सदोष यंत्रे लेबल लावून क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडे देतील. जर प्रत्यक्ष मतदानादरम्यान सीयू किंवा बीयू मध्ये काही दोष आला असेल तर संपूर्ण संच बदलवावा लागेल व नवीन बदललेल्या संचासोबत एक एक मत प्रत्येक उमेदवाराला टाकून mock poll घ्यावा लागेल व अशा संपूर्ण संच बदलाची नोंद मतदान केंद्राध्यक्ष त्यांच्या मतदान केंद्राध्यक्ष अहवालामधील भाग एक व भाग पाच मध्ये घेतील. जर प्रत्यक्ष मतदानादरम्यान फक्त व्हीव्हीपॅटमध्ये दोष आल्यास फक्त व्हीव्हीपॅट बदलवावा. अशावेळी mock poll घेण्याची आवश्यकता नाही व या व्हीव्हीपॅट बदलाची नोंद मतदान केंद्राध्यक्ष अहवालातील भाग पाच मध्ये घ्यावी. हे खराब झालेले व्हीव्हीपॅट किंवा बदललेले व्हीव्हीपॅट सील करून आपल्या जवळच ठेवावे, कारण यात झालेले मतदान आहे. जर प्रत्यक्ष मतदानादरम्यान सीयू किंवा व्हीव्हीपॅटची बॅटरीमध्ये दोष निर्माण झाला तर फक्त संबंधित यंत्राची सदोष बॅटरी बदलवावी. अशावेळी mock poll घेण्याची आवश्यकता नाही. अशा बॅटरी बदलाची नोंद मतदान केंद्राध्यक्ष त्यांच्या मतदान केंद्राध्यक्ष अहवालामधील भाग दोन मध्ये घेतील. मतदान प्रक्रिया सुरू असताना जर आपल्या मतदान केंद्रावर निवडणूक निरीक्षक आले तर त्यांना आपल्या केंद्रावरील भेटपुस्तिकेत अभिप्राय नोंदविण्यास विनंती करावी. ही भेटपुस्तिका शेवटी मतदान केंद्राध्यक्षांच्या दैनंदिनीसोबत सादर करावयाची असते. सर्व काही सुरळीत पार पाडले व आता मतदान संपवायचे आहे, अशावेळी मतदान केंद्राध्यक्ष यांनी काय करावे? मतदान संपण्याच्या वेळेच्या पंधरा मिनिटे आधी मतदान केंद्राध्यक्ष यांनी मोठ्या आवाजात मतदान संपण्याच्या वेळेबाबत घोषणा करावी. मतदान केंद्राच्या शंभर मीटर आतील भागात उपस्थित सर्व मतदारांना रांग लावण्यास सांगावे व रांगेत उभे असलेल्या मतदारांना शेवटून पुढे अनुक्रमांकाच्या केंद्राध्यक्ष यांनी सही केलेल्या चिठ्ठ्या वाटाव्या. म्हणजे जर रांगेत दहा मतदार असतील तर शेवटच्या मतदाराला एक नंबरची चिठ्ठी देऊन पुढे पुढे चिठ्ठ्या वाटप कराव्या व त्यांचे मतदान करून घ्यावे. जरी मतदानाची वेळ संपली असेल तरी चिठ्ठ्या दिलेल्या शेवटच्या मतदाराचे मतदान जोपर्यंत मशीनमध्ये नोंदवित नाही तोपर्यंत मतदान थांबवू नये. सर्व मतदारांनी मतदान केले व आता मतदान बंद करावयाचे आहे, अशावेळी मतदार नोंदवही नमुना सतरा ए मध्ये शेवटच्या मतदाराच्या स्वाक्षरीनंतर लाल रेषा आखावी व तेथे तारीख व वेळ नमूद करावी. सर्व मतदारांनी त्यांचे मत नोंदवल्यानंतर कंट्रोल युनिटचे क्लोज बटन दाबून मतदान प्रक्रिया संपविण्यात यावी. तसेच व्हीव्हीपॅटचा पेपर रोल नॉब आडव्या स्थितीत करावा. यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांनी मतदान संपल्याचे जोडपत्र पाच मधील भाग तीन चा अहवाल तयार करावा, ज्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष यांनी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर क्लोज बटन दाबल्याचा अहवाल जोडपत्र पाच मधील भाग तीन मध्ये आहे. ज्या यामध्ये मतदान अधिकाऱ्यांचे नाव व त्यांची सही घ्यावी. त्याचबरोबर मतदान प्रतिनिधीचे नाव व सही घ्यावी. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर क्लोज बटन दाबल्यानंतर कंट्रोल युनिटवरील टोटल बटन दाबून कंट्रोल युनिटच्या डिस्प्लेवर दर्शविण्यात येणारे एकूण मतदानाची नोंद सतरा सीच्या बाब क्रमांक सहा मध्ये घ्यावी. तसेच यंत्रामध्ये मतदान बंद झाल्याची वेळ मतदान केंद्राध्यक्षांच्या दैनंदिनीत व नमुना सतरा ए मध्ये नोंद घ्यावी. त्याचबरोबर वर सांगितल्याप्रमाणे सतरा ए मध्ये शेवटी लाल रेषा मारून त्याखाली मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांनी सही करावी. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर मतदानाच्या हिशेबाचा नमुना सतरा सी तयार करून त्याच्या प्रमाणित प्रती उपस्थित मतदान प्रतिनिधींना देऊन त्याबाबत घोषणापत्रावर मतदान प्रतिनिधींची सही घेऊन पोहोच घ्यावी. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर evm मोहरबंद करणे, मतदान संपल्याबाबतचे जोडपत्र सहामधील भाग तीनमधील घोषणापत्र तयार करून त्यावर मतदान केंद्राध्यक्ष व उपस्थित मतदान प्रतिनिधींच्या स्वाक्षरी घ्याव्या. मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान यंत्र मोहरबंद केल्याबाबतचे जोडपत्र सहामधील भाग चारमधील घोषणापत्र तयार करावे व त्यावर मतदान केंद्राध्यक्ष व उपस्थित मतदान प्रतिनिधींनी स्वाक्षरी करावी. मतदान संपल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षांना काही नमुने अहवाल तयार करावयाचे असतात. त्यांची थोडक्यात माहिती पाहूया. नोंदविलेल्या मतांचा हिशेब सतरा सी जोडपत्र आठ. नोंदविलेल्या मतांचा हिशेब मतदान प्रक्रिया संपल्यानंतर नोंदविलेल्या मतांच्या हिशोबाचा नमुना सतरा सी चे भाग एक मध्ये तयार करावा. कंट्रोल युनिटवरील टोटल मतदान, त्याचबरोबर मतदाराने स्वतःहून मतदानास नकार दिलेले, मतदान केंद्राध्यक्षांनी प्रतिबंध केलेले व व्ही व्ही पॅटवरील आक्षेपाचे बाबत टेस्ट वोट या सर्वांची माहिती या नमुना सतरा सी मध्ये येईल. मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी जोडपत्र सात. मतदानाच्या संपूर्ण कामकाजाचे व महत्त्वाच्या घडामोडीचे वर्णन मतदान केंद्राध्यक्षांनी वेळोवेळी या दैनंदिनीमध्ये नोंदविणे आवश्यक आहे. मतदान केंद्राध्यक्षांचा सोळा मुद्द्यांवरील अहवाल जोडपत्र तेरा. मतदान केंद्राध्यक्ष मतदारसंघ निरीक्षक किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना हा सोळा मुद्द्यांचा अतिरिक्त अहवाल सादर करतील. तर अशा प्रकारे मतदान केंद्राध्यक्ष यांना मतदानाच्या दिवशी वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळे फॉर्म, नमुने, अहवाल तयार करावे लागतात व नोंदी घ्याव्या लागतात. जर माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.